नगराध्यक्ष पदासाठीच्या विजेत्या उमेदवार गांजाळे राजश्री दत्तात्रय.
थोडं माग माग थोडं माग.
हार्दिक अभिनंदन.
हा, इकडे बघा. हो, माग थोडं थोडं भाऊ. जाधव सर दिसत नाही आम्हाला. जाधव सर इथं महत्वाचे आहे.
शिवसेना, शिवसेना, एकनाथ भाई शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ता भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मग मंचर नगरपंचायतीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत राजश्री दत्ता गांजाळे, एकनाथ शिंदे म्हणजे ज्या शिवसेना पक्षाचे आहेत ते विजयी झाल्यात आणि आता त्या अ, ज्या मतमोजणी केंद्रातून बाहेर आल्यात, त्यांची काय प्रतिक्रिया नेमकं जाणून घेऊ. काय मत आहे, बोला.
नमस्कार. मला नाही ना बोलता.
बोला बोला.
रेखा.
हां, बोला बोला.
माझ्या सर्व मंचर मतदार बंधू भगिनींचे मनापासून धन्यवाद. आपले मतरूपी आशीर्वाद मी अं, आपले मला लाभले, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद.